शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून CCIच्या वतीने काय ताजी अपडेट आहे, आतापर्यंत देशभरामध्ये किती टक्के कापूस खरेदी झाला, काय कापसाचे सद्यस्थितीला परिस्थिती आहे, हे जाणून आपण घेऊया. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाची माहिती सांगतो. राज्यातील 124 केंद्रावर 1.4 कोटी क्विंटल कापूस खरेदी, CCIचे शपथपत्र, 9500 कोटीवर चुकारा शेतकऱ्यांना दिला. मित्रांनो, राज्यातील 124 कापूस खरेदी केंद्रावर सुमारे 1.4 कोटी क्विंटल कापूस खरेदी केला आहे. तसेच शेतकऱ्यांना 9500 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम चुकारा म्हणून दिली असल्याची माहिती Cotton Corporation of India CCI Mumbai उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात शपथपत्र दाखल करीत दिली. कापसाच्या खरेदीबाबत शेतकरी श्रीराम सातपुते यांनी दाखल केलेली जनहित याचिका उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. CCIच्या मागील शपथपत्रानुसार 1 ऑक्टोबर 2024पासून राज्यात 121 कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली. मित्रांनो, अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न. CCIने राज्यातील 124 केंद्रावर खरेदी केलेला हा 1.4 कोटी क्विंटल कापूस आजवरच्या सर्वाधिक खरेदीपैकी एक आहे. तसेच लाखो शेतकऱ्यांना योग्य वेळेत पैसे दिले जात आहे आणि आजपर्यंत शेतकऱ्यांकडून कोणतीही तक्रार आली नाही, असा दावा CCIने त्यांच्या प्रतिज्ञापत्रात केला आहे. परंतु राज्यात हमीभाव खरेदीचे कामकाज सुरळीत चालत असून याचिकाकर्ते यामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. शिवाय शेतकऱ्यांना कापूस विक्रीमध्ये त्रास होऊ नये म्हणून दिवस रात्र झटणाऱ्या कर्मचाऱ्यांचा हा छळ असल्याचा आरोपही CCIने यात केलेला आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला CCIचे वक्तव्य. मित्रांनो, यासोबतच राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधीच्या विनंतीवरून आणखी 7 खरेदी केंद्र उघडण्यात आली. म्हणजेच राज्यात एकूण 128 कापूस खरेदी केंद्र कार्यरत आहे. परंतु अनेक कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025मध्ये निविदा सूचना जारी करण्यात आल्या होत्या. जर कापूस खरेदी केंद्र ऑक्टोबरमध्ये सुरू झाली असती तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांनी केंद्र सुरू करण्याची विनंती करणारे पत्र CCIला पाठवले नसते. यावरून ऑक्टोबरमध्ये अनेक कापूस खरेदी केंद्र सुरू झालेले नाहीत. त्यामुळे CCIने दिलेली माहिती चुकीची असल्याचा दावा याचिकाकर्ते शेतकऱ्यांनी गेल्या सुनावणीत केला होता. यावर केंद्र निश्चित करण्याबाबत निकष काय आहेत याबाबत न्यायालयाने महामंडळाला स्पष्टीकरण देण्याचे निर्देश गेल्या सुनावणीत दिले होते. याचिकाकर्ते श्रीराम सातपुते यांनी स्वतः बाजू मांडली, तर केंद्र शासनातर्फे Assistant Solicitor General Naresh Deshpande यांनी बाजू मांडलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत राज्यातील 124 केंद्रावर 1.4 क्विंटल कापूस खरेदी झाल्याचा दावा CCIच्या वतीने सांगण्यात आलेला आहे. मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. पहिली बाजार समिती मित्रांनो वरोरा, 737 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला या ठिकाणी 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा खांबाड, 135 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000 200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाळा 780 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती विनायक परभणी सेलू खाजगी बाजार 7421 रुपये जास्तीत जास्त चालू आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन व्हिडिओसाठी. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.